कर्टन कर्टन कंतर घ्यायचं होतं मग मला आणि कवर घ्यायचं होतं नवीन. मग आणि मी गाईस आम्ही आलो. लाईक शेअर करा. आणि दादूचं सांग ना. Bye bye. दादूचं. दादू आता आणायला गाडी गाडी.
हॅलो, गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळेजण? तर अ, gauri mengade fifteen ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्रीचा दिवस, त्यामुळे सकाळ सकाळ लवकर उठणं झालं, फ्रेश वगैरे झाले आणि मस्तपैकी छान आवरून मी रेडी झालेले आहेत. आणि वाजलेले आहेत पाच, काहीतरी पाच पाच वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि मी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहे मंदिरात. रात्रीच आमचा प्लॅन झाला होता की मंदिरात जायचं. सो मी आता चालली आहे आणि तुम्हालाही नक्की दाखवते की मंदिरामध्ये कसं दर्शन वगैरे होतं, किती गर्दी असते इतक्या सकाळी पण. सो कंटिन्यू करा तुम्ही. आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो कंटिन्यू करा, मी नक्कीच दाखवेल तुम्हाला दर्शन वगैरे कसं होतं, जर नक्की मला पॉसिबल असेल तर. ते आणलंय तू म्हणली काहीतरी करून ना. तर गाईज, आता इथून चाललेलो आहे टू व्हीलरवरती. एक गाडी चालू होत नाहीये फायनली. आता आम्ही चाललेलो आहे एका गाडीवरती तिघी जणी. तर बघा तुम्ही आमचा प्रवास पुढे. शिवशंभो. पाच मिनिटं पण नाही, दोनच मिनिटं नाही का? लाईन बघा, लाईन येत आहे ना, घेणार ना.
खरीद हुई। समय पर किफायती और पर्याप्त खाद मिलता रहा।
लाईन दाखवते तुम्हाला, इतकी मोठी लाईन आहे की काय विचारूच नका.
देश का कृषि बजट कई गुना बढ़ा।
आम्ही एक तास झाला ना लाईनमध्ये, एक तास झाले आम्ही लाईनमध्ये, अजून बरीचशी लाईन बाकी आहे.
पर ड्रॉप मोर क्रॉप से सूक्ष्म सिंचाई का विस्तार बढ़ा। सॉइल हेल्थ कार्ड बढ़े, अधिक पैदावार।
लाईन दाखवते. तर फायनली आम्ही मंदिरात पोचलो आहे. अजून तरी गाभाऱ्यात पोचलो नाही आहे. आणि इकडे तुम्ही पालखीचं दर्शन घेऊ शकता. आणि अशा प्रकारे मंदिरात कॅमेरा अलाउड नव्हता, तरी पण तुमच्यासाठी मी थोडंसं माझं दर्शन झाल्यानंतर क्लिक केलेलं आहे. जवळजवळ आम्ही पावणे दोन तास आम्ही लाईनमध्ये होतो, त्यानंतर दर्शन झाले. तर आम्हाला घरी यायला साडेसात पावणे आठ झाले ते. बघू शकता उगवता सूर्यचं दर्शन घ्या तुम्ही, आम्हालाही झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि वहिनींनी फोर्स केला की चला चहा घेऊयात म्हणून घरी. सो आम्ही चहा घ्यायला वहिनींकडे गेलो आणि तिथून मग घरी गेले. आणि पुढे बघा.
काय चप्पल.
आम्ही आता चहा प्यायला आलोय. करून आलता का कोणाला उठवलं होतं दरवाजा लावून?
अजून उठले नाही.
मॉर्निंग टी घ्यायला आलोय मी वहिनींकडे. घेतला तर नाही वहिनींनी, <laughs> पण आम्हाला दिलाय बनवून. तर चला घरी.
हातपाय धुते आता.
तर गाईज घरी जाऊन मला करायची होती देवपूजा. सो मग मी घेतले इकडे फुलांचं दुकान होतं हारचं. सो मला घ्यायचा होता हार द मंदिरासाठी घरातल्या. सो हार घ्यायला मी तिथे गेलो, तिथून पुढे मी गेली घरी. गाईज आत्ता वाजलेत आठ. आम्ही गेले होते सकाळी पाच वाजता. तर दोन पावणे दोन तास आम्ही रांगेत होतो. झालं छान दर्शन. आणि आता मी हे करणार आहे घरातली देवपूजा, सगळं क्लीन वगैरे करून देवपूजा करते आणि मग पुन्हा भेटूयात. तर काय पावणे दोन तास लाईनमध्ये थांबलो पण दर्शन तसं भेटलं नाही. म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यावर इतकं ढकला ढकल, चला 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 असो, पण दर्शन झालं. चलो आता देवपूजा करते आणि परत भेटूयात. आणि गाईज इथे मस्तपैकी मी देवपूजा केलेली आहे. मस्त खूप छान फ्रेश असं वाटलं मस्त देवपूजा झाल्यानंतर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि देवपूजा झाल्यानंतर पुढचं नियोजन काय होतं ते मलाही माहीत नव्हतं. सो मी माझी कामं करून घेतली पटापट आणि पुढे तुम्ही बघा. आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ आणि हे लोक तर अजून झोपलेलेच आहेत. आणि तुम्ही बोलत असाल की मी इतकं हळू का बोलतीये, कारण पिल्लूची झोप हवी, नाहीतर तो मला काय म्हणतो, काम ठेव आणि मला घेऊन बस, म्हणजे मला कुशीत घे आणि झोप, असं त्याचं चालू असतं. म्हणून मी इतकं हळू बोलत होते सकाळपासून. तर आता पावणे नऊ वाजलेत, आता उठला तरी चालेल. आता बघू पुढचं नियोजन काय आहे, त्यानंतरच कळेल. आता त्यांना उठवते, फ्रेश वगैरे करते. त्याचं कसं असतं, उठले ना म्हणजे मी जर त्याच्या शेजारून उठून गेले तर त्याचं एकच असतं, मला घे तू कुशीत आणि झोप, तशी नको उठू, म्हणजे काम नको करू, काय म्हणतो, नुसतं घेऊन बस. सो आता झालेली आहे देवपूजा, मस्तपैकी छान फ्रेश असं वाटतंय, वाटतच नाही की चार वाजता उठली वगैरे, आणि फुल भारी वाटतंय. तर बघा आता पुढे काय अजून असेल ते मी तुम्हाला दाखवायचं आहे. हॅलो गाईज, आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा आणि आम्ही चाललेले आहे काहीतरी आणण्यासाठी, आणि ते पण हर्षूला पाहिजेले. आणि खूप दिवसापासून इच्छा होती त्याची की घ्यायची घ्यायचं घ्यायचं काहीतरी घ्यायचं.
आणि मम्मा
तर फायनली हां फायनली आज मुहूर्त निघालाय, महाशिवरात्रीचा मुहूर्त आलाय त्याच्या गोष्टीसाठी.
आणि ते तुम्हाला गॅस करायचंय.
खूप दिवसापासून त्याचं चाललं होतं की मम्मा घेऊया, डॅडा घेऊयात, पण आमच्या डॅडाला मुहूर्त निघत नव्हता.
हा मम्मा, लाईटीची कलर.
सो गाईज तुम्ही गेस करा की आम्ही काय घ्यायला चाललेलो आहेत, आणि तुम्हाला मी नंतर तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग स्किप.
लाईक शेअर करा आणि मम्मा शेअर करा, सबस्क्राईब
बोल, सबस्क्राईब आणि बोल बोल बोल.
आणि मम्मा हर्षला ते खायचंय, तुम्हाला गॅस करायचंय.
अच्छा, हर्षला काय घ्यायचे तुम्ही गेस करा आणि ब्लॉग स्किप करून काय सांगायचंय.
आणि एक सांगायचंय, लाईक करा, शेअर सबस्क्राईब करा.
ओके. आणि हर्षला काय घ्यायचंय ते तुम्ही नक्की पुढे बघा, स्किप करू नका. फुल भारी ब्लॉग आहे, कंटिन्यू करा. Let's go. Guys, Harshu अशा प्रकारे रेडी झालेला आहे मस्तपैकी टकाटकमध्ये. आणि आम्ही आता कुठे चाललोय ते सांगणार नाही गाईजला, म्हणून गेस करा आम्ही कुठे चाललोय.
गेस करा कुठे चालले.
तू हॅप्पी?
हा Mamma त्याचा फर्स्ट लेटर आहे, आपण तिथं जातोय.
चलो फिर let's go.
स आहे त्याचा फर्स्ट लेटर, तुम्हाला गॅस करायचं.
ऐक ना, तू हॅप्पी आहे का? सायकल घेतोय तुला तर किती खुश आहे?
हा ओके बस.
ओके बॉस, किती खुश आहे?
बस.
पाच खुश आहे. मग एवढा दिवस डॅडा घेत नव्हते तर तू नाराज होता का?
हा
काय म्हणत होते डॅडा सारखे सारखे? घेऊ घेऊ घेऊ.
उडा घेऊ उडा घेऊ उडा घेऊ उडा घेऊ
एक मिनिट, काय म्हणत होते डॅडा सारखे?
उडा घेऊ उडा घेऊ उडा.
फायनली तो उद्या आज आलाय ना.
हा
त्यांना thank you विंक्यू काय म्हणायचंय का तुला?
हा
कसं म्हणणार आहे
काय
डॅडांना thank you विंक्यू कसं म्हणणार तुला? सायकल अरे सॉरी इथे गेल्यावर म्हणणार का?
मी तिथेच गायला पडणार. हा
अच्छा, मग मला म्हणताना सांगशील का?
हा
ठीक आहे. फुल कडक दिसतोय रे तू आज.
मग तुम्ही
कुठं बघायची?
मोठी होईल का?
हम्म, दक्षी उडी आता
बैठो, फिर और दिखा देंगे छोटा।
सर दक्ष
मारो सामने गोल गोल पैंडल।
उई
बस
ब्रेक दाब की.
चालवते की ब्रेक दाब, ब्रेक दाब, ते ब्रेक दाब.
बस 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 रोक।
बडी होईल.
सोड ब्रेक, ब्रेक सोड आता,
उलट नाही, पुढं मार, पुढं पुढं.
ब्रेक सोड, मार ना पॅन्डल. ब्रेक दाब, ब्रेक दाब. व्हेरी गुड. थांबली का?
बस ऐसा ही रोकने का।
थांबली का?
ही पीछे हे घ्यायची का?
चला, तीच कम्फर्टेबल आली. चालो,
बड़े साइकिल का ठीक है, थोड़ी मेरे जैसे सायकल का.
brake brake brake. Very good.
हाँ, ऐसे सायकल.
काय म्हणणार आहे? म्हण की,
म्हणजे
म्हण लवकर.
काय पाहिजे
बरोबर मामा.
धर धर.
बोला?
ओय हर्ष, चलो खुश का? चलो
कधी जायचं मम्मा?
पिशवी एका हातात पकड, पिशवी एका.
मला नाही माहित. बाबू
फायनली त्याच्या मनासारखं झालेलं आहे. पूर्ण सायकल गाडीमध्ये ठेवेपर्यंत त्या सायकलच्या मागे मागेच होता. त्याला असं झालं होतं आम्ही घरी कधी जातोय.
हे बघा हॅलो गाईस, मी सायकल घेतली नवीन आणि ना मम्माला मम्माला ना मम्माला ना काय घ्यायची तू
काय नाही मला घ्यायचं.
घ्यायचं होतं
काय कर्टन कर्टन
कंतर घ्यायचं होतं मम्माला आणि कवर घ्यायचं होतं नवीन. मग आणि मी गाईस आम्ही आलो लाईक शेअर करा.
आणि दादूचं सांग ना, दादूचं.
बाय बाय. दादू आता आणणार गाडी गाडी आता जाणार नाही आता. Bye bye.
तो गाईज आता आम्ही गाड हर्षूला सायकल घेतली आहे, बघू शकता तुम्ही. नंतर आम्ही त्याची मस्त पूजा वगैरे करणार आहे, कारण त्याची खूप इच्छा आहे की जसं नवीन कार, एक मिनटं थांब, जसं नवीन कार वगैरे घेतो आपण तेव्हा जेव्हा नाही का ओपनिंग करतो, तशी त्याची इच्छा आहे की माझ्या सायकलची पण तसंच मस्त हार वगैरे घालून पूजा व्हावी.
सायकल घ्या, सायकल घ्या.
सो आणि तो मला म्हटला होता खास करून की मम्मा माझ्या सायकल घेताना ब्लॉग घेशील. सो आहे ना बेटा, तो बोललेला ना.
हा, आणि इथं बॉटल ठेवली, इथं बॉटल ठेवलेली, दादातून पाणी पाहिजे आणि दोन दादा
हां, तू डाडाला thank you नाही म्हटला बरं?
मस्त म्हणा मला चॉकलेट हवेसे, इथं तो चॉकलेट हवेसे आणि ना आणि शाळेशी मग पण ना चॉकलेट म्हणा म्हणा उतरणार नीट आणि म्हणा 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 मग घरी घरी करणार सायकल.
सांग काय घेऊन आला बघा तुम्ही. काय
अपन ऐसा नहीं दिखाएगा, अपन खोलने के बाद
ए दा
आला ब्लॉग नाही आला परत. Thank you डाडा, परत एकदा.
खोलून दे ना.
हा ते
छान पण दादा
कशाबद्दल?
सायकल घेतल्याबद्दल
कशाबद्दल thank you? कशाबद्दल दादांना thank you Harsh?
मी
सांग ना कशाबद्दल thank you? Thank you
या सायकल गाडीला.
थांब ना.
आणि इथं कोण बसला आणि इथं पुढे आणि माग
इथं मी बसणार, इथं तू बसणार,
आणि रिंग कोण आवडणार,
तू वाजवणार,
आणि हे कोण हे कोण हँडल असं करणार,
तू करणार.
आणि हे कोण आणि पाणी सुद्धा.
तर गाईज घरात सायकल आणली आणि त्याच्यानंतर तो सुरूच झाला लगेच ड्राईव्ह करायला. त्याला असं झालं होतं मी कधी चालवतोय. आणि अशा प्रकारे तो डबल सीट चालवत होता. म्हणजे दक्षूला पण घेतलं होतं त्याने मागे. दक्षूची पण सायकल आहे, ती भरपूर दिवस चालवली नाही त्याने, ती सर्व्हिसिंग करायची आहे त्याची, त्याच्यापेक्षा हेवी सायकल आहे. आणि सो अशा प्रकारे इतका हॅप्पी होतं काही विचारू नका. दक्षला घेऊन सायकल डबल सीट चालवत होता. इग्नोर माय हाऊस बॅकग्राऊंड, कारण की खूप पसारा होता. आणि बघा तुम्ही अशा प्रकारे हर्षू खूप खूप हॅप्पी आणि त्यांनी गाडीची पूजा कशी केली आणि काय काय करायचं कसं करायचं ते पुढे नक्की ब्लॉगमध्ये काही स्किप करू नका, कंटिन्यू. पॅक केली हर्षनी. हे असं आरतीचं ताट आहे, don't touch.
मस्तपैकी
हे देखो सायकल, हे देखो पानी, हे देखो हे फूल, देखो दिया, हे देखो का तांदूळ.
काय हम्म. फुल दिया. गाईज, अशा प्रकारे हर्षनी त्याच्या सायकलला हार घेतलेला आहे. कसा आहे नक्की सांगा. त्याच्या चॉईसने घेतलाय त्याने की एवढा मोठाच घ्यायचा. काय फरमाईश त्याची निराळीच आहे. अशा प्रकारे हार आहे, ताट केलेले आहे.
मम्मी टायगर पण दिसू शकत बघ, बॅट करा.
काय तुला मला चाललंय रे? हा, हर्षूची गाडी, अरे वा वा.
आता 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 आता
हर्षूचे बाबू,
नवीन सायकल आली.
नवीन सायकल.
आता तिला बोल
कॉंग्रॅच्युलेशन हर्षू, कॉंग्रॅच्युलेशन. आता काय म्हणणार तू?
Thank you म्हण,
खुशी बघ त्याची, बापरे, इच्छा
thank you म्हण की. त्याला असं झालं मी तिला कधी ओवाळतोय आणि हार बघ स्वतःची चॉईस. तर काहीच तुम्हाला माहिती आहे का, तो ना बऱ्याच आमच्या घरातल्या ज्या गाड्या नवीन आल्यात ना त्या घेण्यासाठी तो गेला होता किंवा त्यांनी फोटोज वगैरे बघितलेत. त्यामुळे त्याची इच्छा होती की त्याची जेव्हा सायकल घेणार. आणि आम्ही खूप दिवसापासून चाललो होतो की सायकल घ्यायची. आणि त्याची ती सायकल घेतल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की कशी पूजा करायची आणि कसं काय करायचं. ॲक्च्युली खाली पार्किंगलाच करायचं होतं पूजा वगैरे, पण गडबडीत आम्ही सायकल वरती आणली आणि डाडाला जायचं होतं बाहेर. सो मग घरीच मी पूजा करायचं घरातच ठरवलं. सो अशा प्रकारे त्याची इच्छा खूप होती की मम्मा असंच करायचं, आरतीचं ताटच बनवायचं, हार घालायचा आणि मीच घालणार आणि सगळ्यांना बोलव असंही म्हणत होतं. म्हणजे त्याचे कजन, त्याची दीदी वगैरे, दादू वगैरे त्यांना पण बोलव, पण ॲक्च्युली मला त्यांना घ्यायला आणायला सोडायला कोणीच नव्हतं, प्लस त्यांच्या दोघांजवळ कोणी नव्हतं, त्यामुळे मी त्यांना घेऊन आले नाही. त्याची इच्छा होती की ते लोकं पण पाहिजे होते त्याच्यासोबत, <clears throat> असं झालं होतं. पण मला त्यांना घ्यायला शेवटी आम्ही आत्तूला फोन केला की आत्तू तू तर येतेस का. सो आत्तूला सांगितलं नव्हतं आम्ही सायकल आणली आहे, तिला असं सरप्राईज होतं, तिला पण खुशी झाली होती कारण ती खूप दिवसापासून म्हणत होती घे त्याला सायकल, घे त्याला सायकल. सायकल घ्यायचीच होती पण मुहूर्त काही निघत नव्हता. सो अशा प्रकारे हर्षूनी पण म्हटलं मम्मा दे मी माझं ओवाळतो, मी पकडलं होतं. तर मला म्हणलं तू नको पकडू मी पकडतो. म्हणजे एक कसं असतं ना त्याच्या मनातल्या भावना बघा ना तुम्ही की मी करणार सगळं हे. खूप हॅप्पी झाला आहे तो आणि आल्यापासून नुसती सायकलच चालवत होता आणि बाहेर घेऊन चल म्हणतो रोडवरती वगैरे. पण मी म्हटलं आता नवीन आहे, थोडा दिवस थांब, आपण नंतर नाही का वॉकिंगला वगैरे गेल्यावर जाऊ घेऊन. तर बघा ना किती छान असं मस्त करतोय सगळं. छान राहा.
मम्मी तर चॉकलेट खाऊ शकतं.
खुशी, कॉंग्रॅच्युलेशन हर्षू, thank you म्हण ना मला.
Thank you.
आणि पार्टी कधी देणार मला? हा
नेक्स्ट टाइम
धर. कॉंग्रॅच्युलेशन भाई. अरे दे दे, हार घालायचे.
भाईला हार घालायचा बाई, नीट नीट.
आम्ही पूजा करत असताना नाणीही आल्या. नाणींनी ओवाळलं. नाणींना फुल हॅपीली सांगत होता माझी हयकोलेन हे ते असं काही काही भरपूर. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि हर्षूची सायकल अशी मस्तपैकी हर्षूनी सायकल घेतली आहे, तर कशी वाटली तुम्हाला हर्षूची न्यू बाईक म्हणू का काय म्हणू रे, बाईक सायकल कशी वाटली हर्षूची नक्की सांगा.
बाय
आणि त्याची खुशी, त्याचा हॅपीनेस आणि ऑल खूप कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
bye bye
आणि अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, keep watching. नीट नीट Like share.
bye bye. Share करू ना.